ज्या ठिकाणी विश्वास नसेल तिथं अर्जुन नसणार आहे. माझी या त्या ठिकाणी त्यांना एवढंच विनंती आहे की जसं तुम्ही माझ्या कामाकडे बघून मला तुम्ही सहकार्य केलं, तसंच भारतीय जनता पार्टीतून सुद्धा मला तुम्ही कामाच्या दृष्टीने मला मतदान करा, माझ्या मंडळी मतदान करा, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. एक चांगल्या कामाच्या माणसाच्या पाठीमागे आपण चाललोय. मी माझ्या कुठल्याही वैयक्तिक स्वार्थासाठी मी सेठ या तुमच्या का भाजपा पार्टीत आलो नाही. हे तुम्ही चांगलं काम करताय या आपल्या खरसुंडी या महाराष्ट्राच्या दृष्टीनं, या आपल्या दुष्काळी भागाच्या दृष्टीनं तुम्ही एक विकासाचं धोरण धरून तुम्ही कामाचं धोरण अवलंबलंय, त्यात ते बघून आम्ही तुमच्या पाठीशी येत आहे. खरसुंडी जिल्हा परिषद पंचायत समिती या प्रचाराच्या दरम्यान आपण आज आपल्या खरसुंडी नगरीमध्ये प्रचारासाठी जाहीर सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. या सभेसाठी उपस्थित असणारे आदरणीय आमदार, भाजपचे एक महाराष्ट्रातील मोठे नेते आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आपल्या तालुक्याचे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब, तसेच विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील, आटपाडीचे राजेंद्र खरात साहेब, तसेच या स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर या ठिकाणी बरेच जण उपस्थित आहेत. आपल्या खरसुंडी जिल्हा परिषद गणातील अधिकृत उमेदवार भाजपचे आदरणीय चंदूभाऊ भोसले, आपल्या खरसुंडी पंचायत समिती गणातील माझी मंडळी लता अर्जुन पुजारी ही या ठिकाणी निवडणूक लढवित आहे. तसेच नेलकरजी गणातून पौर्णिमा मारगुडे हे या ठिकाणी भाजपमधून निवडणूक लढवित आहे. तरी मी या ठिकाणी सर्व खरसुंडीकरांना एक विनंती करतो की एक चांगल्या प्रकारे आपल्याला भाजपचं काम करून आपल्या खरसुंडी पंचायत समिती गणातील संपूर्ण गावांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण भाजपच्या पाठीशी राहायचं आहे. सेठ, मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की मी काही माझ्या कार्यकर्त्यांची थोडी नाराज होती की अचानक तुम्ही पक्षप्रवेश किंवा आम्हाला काही कळवलं नाही. खरं तर ही गोष्ट मला उलगड करायची होती, कारण ज्या ठिकाणी आपण काम करतो राजकारण हे त्या दिवसापुरतं मर्यादित असावं, पण राजकारणाचा हेतू हा समाजकारणासाठी असावा, समाज हितासाठी असावा. काही गोष्टी करत असताना मला कुणाची नावं घ्यायची नाहीत. मला माझा काय अंतर्गत त्रास होता, त्या दृष्टीनं मला त्याचा त्रास झालेला आहे आणि हा त्रास मी जवळजवळ 10 ते 12 वर्ष मला ते होत होता. खरं तर एका पार्टीत काम करत असताना एकमेकावर असलेला विश्वास, एकमेकात असलेले मतभेद, मतभेद आणि विश्वास यात फरक असेल. मतभेद हा असावा, हा विचारांचा मतभेद असावा, याबद्दल काय दुमत नाही, पण विश्वास ही तितका त्या पार्टीत महत्वाचा असतो. ज्या ठिकाणी विश्वास नसेल तिथं अर्जुन नसणार आहे. ज्या ठिकाणी विश्वास नाही, ज्या ठिकाणी एकमेकाचं संगनमत होत नाही, तिथं अर्जुन थांबणार नाही. मी या ठिकाणी एवढंच या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो की माझे काही मित्रमंडळी असतील, काही माझ्यावर 10-12 वर्षापासून मंडळी 5 वर्ष लोकप्रिय सरपंच होती. मी या गावासाठी काय 2-2.5 वर्ष, 2 वर्ष सरपंच म्हणून काम केलेलं आहे. तरी माझ्या हातून ज्या काय खरसुंडी विकासासाठी ज्या प्रयत्न करता येईल तेवढं मी प्रामाणिक प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी या ठिकाणी एवढंच विनंती करतो की माझ्यावर जे प्रेम करणारे आहेत, माझे सर्व मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, काय आमच्या भावकीतले असतील किंवा इतर समाजातील सर्व बांधव असतील, माझे या त्या ठिकाणी त्यांना एवढंच विनंती आहे की जसं तुम्ही माझ्या कामाकडे बघून मला तुम्ही सहकार्य केलं, तसंच भारतीय जनता पार्टीतून सुद्धा मला तुम्ही कामाच्या दृष्टीने मला मतदान करा, माझ्या मंडळीला मतदान करा, एवढंच या ठिकाणी विनंती करतो. तसेच शेठ आपल्या तीर्थक्षेत्राच्या दृष्टीने शेठनी भरपूर असा निधी दिलेला आहे. जवळजवळ 5 कोटीचा निधी आपल्या खरसुंडी तीर्थक्षेत्रासाठी दिलेला आहे. तो त्या निधीचं सुद्धा एक काम चालू आहे. आता भक्त निवासासाठी सुद्धा त्यांनी निधी दिला आहे, त्या भक्त निवासाचं सुद्धा उद्घाटन झाले आहे. या ठिकाणी एक चांगला नेता, मी पार्टी बदलून जात असताना एक गोपीचंद पडळकर साहेब हे आपल्या आटपाडी खानापूर तालुक्याचे किंवा महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या दृष्टीने ते असतील, या दृष्टीने आपण त्यांच्या पाठीशी राहूया आणि एक चांगल्या कामाच्या माणसाच्या पाठीमागे आपण चाललोय. मी माझ्या कुठल्याही वैयक्तिक स्वार्थासाठी मी शेठ या तुमच्या का भाजपा पार्टीत आलो नाही. हे तुम्ही चांगलं काम करताय या आपल्या खरसुंडी या महाराष्ट्राच्या दृष्टीनं, या आपल्या दुष्काळी भागाच्या दृष्टीनं तुम्ही एक विकासाचं धोरण धरून तुम्ही कामाचं धोरण अवलंबलंय, त्यात ते बघून आम्ही तुमच्या पाठीशी येत आहे, असा विश्वास आमचा तुमच्यावर आहे. मी या ठिकाणी एवढंच आणि सांगतो की भाजपातून आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली असतील, बापूसाहेब असतील, वैभवदादा पाटील असतील, माझं एक या ठिकाणी एवढंच तुम्हाला ही विनंती आहे की आपल्या खरसुंडी गावातील सर्वांगीण विकासासाठी मग एक या खरसुंडी गावामध्ये 12 पगड जाती आहेत शेठ. तुम्ही जवळजवळ माझ्या दृष्टिकोनातून होलार समाज असेल, गडसी समाज असेल, गुरव समाज असेल, मातंग समाज असेल, डवरी समाज असेल किंवा होलार समाज असेल, अनेक रामोशी समाज असेल, या सर्वांना तुम्ही विचारात घेऊन एक चांगलं काम करण्याचा दृष्टिकोन तुम्ही या ठिकाणी तुम्ही केलेला आहे. आणि या कामाचा उल्लेख बघूनच एक चांगल्या विचाराच्या माणसाच्या पाठीमागे जाण्याचा ध्येय धरून मी खरं तर भाजपामध्ये प्रवेश केला आहे. आणि माझं एक ध्येय आहे की राजकारण नुसतं कुरघोड्यासाठी नको, राजकारण हे समाजाच्या हितासाठी असावं, लोकांच्या हितासाठी असावं. काम करताना त्या लोकांना आपल्यावर विश्वास पाहिजे की हा माणूस पुढे चाललाय ना, तर ह्या माणसाला आपण उचलून धरला पाहिजे. काही लोकांची सवय असते पुढे ढकलायचं आणि मागणं वडायचं त्या, तर ह्या कुरघोड्या ह्या थांबल्या पाहिजे आणि ते आता थांबलायत. आता ते मी इकडं आलो म्हणजे तो विषय संपलेला आहे. मला फक्त एकूण मला काय त्यांच्याबद्दल कोणाबद्दल काय जास्त नाव घ्यायचं नाही, बोलायचं नाही. फक्त एक गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी आपल्या भाजप पक्षात मी प्रवेश केला आहे आणि या आपल्या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे. आमच्या गुरव समाज बांधवांच्या हिताच्या दृष्टीने मी कटिबद्ध आहे. त्यांचे काय अडचणी आहेत तेही शेटपर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, तेही चांगल्या प्रकारे ते पूर्ण करतील, एवढंच मी या ठिकाणी माझे मत मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.